रत्नागिरी जिल्ह्यातलं अम, सह्याद्रीच्या पायथ्याशी आणि बाव नदीच्या काठावर वसलेलं एक गाव, खडीकोळवण. आज आपण विकिपीडियावर जी माहिती आहे तिच्या आधारावर या गावाचा, म्हणजे सुमारे तीनशे वर्षांचा जो प्रवास आहे त्याचा एक आढावा घेऊया. इथला इतिहास, संस्कृती, निसर्ग आणि आजची काय स्थिती आहे यावर जरा बोलू.
हो, आणि या गावाची एक खास गोष्ट काय माहितीये? तिथले नैसर्गिक गरम पाण्याचे झरे. असं म्हणतात की ते पाणी अ, गंधकयुक्त आहे, त्वचा विकारांवर उपयोगी पडतं म्हणे.
अच्छा.
आणि सोबतच श्रीदेव गांगेश्वर, अत्रलदेवी, ठोंगळदेवी आणि जवळच मार्लेश्वर गुहा मंदिर पण आहे. त्यामुळे या गावाला एक वेगळंच म्हणजे धार्मिक आणि नैसर्गिक महत्त्व आले.
म्हणजे विचार केला तर सुरुवातीला अगदी साधी घरं असणार, कुडाची, मातीने सारवलेली.
हो.
बाव नदी जवळ असल्यामुळे शेतीला पाणी, पण मग पावसाळ्यात पुराचा धोका, असं सगळं.
हां, निसर्गावर अवलंबून असलेलं जीवन.
आणि तेव्हा गावात एकोपा होता असं दिसतंय, पंचन्याय पद्धत वगैरे होती. पण आज थोडा सामाजिक कलह जाणवतो असं पण नोंद आहे.
हो, म्हणजे काळानुसार बदल झालेत. साधारणपणे एकोणीसशे नव्वद नंतर ना जंगलतोडीचं प्रमाण खूप वाढलं आणि त्याचा परिणाम काय झाला तर वन्य प्राणी, अगदी बिबटेसुद्धा गावात येऊ लागले.
अरे बापरे.
हो, म्हणजे माणसाने निसर्गात हस्तक्षेप केल्यावर काय होतं याचं हे एक उदाहरण आहे.
खरंय. आणि याचा परिणाम शेतीवर पण झाला असणार.
नक्कीच. शेतीच्या बाबतीत बोलायचं तर तिथे निवय आणि मळे हे शब्द खूप महत्वाचे आहेत.
हो, मी वाचलं ते. निवय म्हणजे सपाट गवताळ जमीन आणि मळे म्हणजे शेतीचा भाग, बरोबर?
अगदी बरोबर. कळ्याची निवय, गुरवयाची निवय, ठोंगळीचा मळा, अत्रालीचा मळा ही फक्त नावं नाहीयेत, ही त्या लोकांची त्या जमिनीशी जोडलेली ओळख आहे.
आणि भात शेतीबरोबर नाचणीची शेती, त्यात तो सापाड नावाचा नाच करायचे म्हणे भांगडल्यान करताना.
हो, किती सुंदर परंपरा आहे बघा. आणि पूर्वी आढी म्हणजे फिरती शेती पण होती, जी आता जवळपास बंद झालीय.
अच्छा. आणि पाणी व्यवस्थापन कसं होतं?
यातनं त्यांचं पाण्याबद्दलचं ज्ञान दिसतं.
गावात वेगवेगळ्या वाड्या आहेत, घोलम, खाडे, बौद्धवाडी, रामवाडी.
हा.
आणि आडनावं पण तशीच, घोलम, ठोंबरे, शिवगण, खाडे, जाधव. ज्ञाती पण आहेत, कुणबी, बौद्ध, गुरव, सुतार. म्हणजे पूर्वीची बारा बलुतीदार पद्धत किती व्यवस्थित चालत असेल नाही?
हा.
सगळे एकमेकांवर अवलंबून.
हो, पूर्वी ती पद्धत गावाचा आधार होती. आता अर्थातच ती तशी राहिलेली नाहीये. काळानुसार सगळं बदललंय, पण सांस्कृतिक जीवन अजूनही काही प्रमाणात आहे. नमन, झांजगी, ताशावादन आणि वारकरी संप्रदाय तर खूप महत्वाचा आहे.
वारकरी संप्रदाय?
हो, विशेषतः कोलबुवा म्हणजे भागोजी बाबा शिवगण आणि त्यांचे शिष्य पपू जयराम बाबा शिवगण यांनी इथे वारकरी परंपरा चांगली रुजवली आहे.
बरं, आता जरा दळणवळणाबद्दल बोलूया. पूर्वीचा काळ तर काय असणार? फक्त पायवाटा.
हो ना, विचार करा, आजारी माणसाला डोलीतून सात किलोमीटर डोंगर चढून न्यावं लागायचं दवाखान्यात.
काय कष्ट असतील.
खूपच. मग एकोणीसशे सत्तरच्या दशकात लाकूड व्यापाऱ्यामुळे पहिला कच्चा रस्ता तयार झाला.
आणि मग?
एकोणीसशे ऐंशी साली ती पहिली एस टी बस आली गावात.
तो क्षण तर अविस्मरणीय असणार गावकऱ्यांसाठी.
त्यांनी ढोल ताशे वाजवून स्वागत केलं होतं म्हणे बस.
म्हणजे आधुनिकतेचं एक दार उघडल्यासारखं झालं असेल त्यांच्यासाठी.
अगदी. आजही मर्यादित सेवा एस टीची, साखरपा, देवरुख, संगमेश्वरला जोडणारी, पण तिचं महत्त्व खूप आहे.
शिक्षणाचं काय? गावात शाळा आहे?
हो, जिल्हा परिषदेची शाळा आहे. तिचा अमृत महोत्सव पण झाला दोन हजार एकवीसमध्ये. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे अनेक वर्षांच्या सामाजिक कलहानंतर हा कार्यक्रम एकतेचं प्रतीक ठरला असं विकिपीडियावर म्हटलं आहे.
हम्म, ही चांगली गोष्ट आहे. गावात काही कर्तृत्ववान माणसं पण होऊन गेली आहेत नाही का?
हो तर, कै सखाराम घोलम, कै रत्नो घोलम यांच्या पराक्रमाच्या गोष्टी आहेत. रामचंद्र जाधव जे माजी सैनिक आहेत, सदाशिव पांचाल आयुर्वेदिक मंत्रतज्ञ म्हणून ओळखले जातात.
हम्म.
हरवतात सुद्धा. जोशी, देगण, पाकतेकर, मालप अशी काही कुटुंब आता गावात राहत नाहीत.
अच्छा.
पारंपरिक वस्तूंचा वापर कमी झालाय. बांबूच्या, मातीच्या वस्तू आता कमी दिसतायत.
आणि स्थलांतर? हा तर मोठा प्रश्न आहे अनेक गावांसमोरचा.
बरोबर, त्याचा शेतीवर परिणाम झालाय. अनेक जमिनी ओस पडल्या आहेत. हे फक्त खडी कोळवणाचंच नाही, तर अनेक गावांचं वास्तव आहे आजचं.
हम्म. तरी महात्मा गांधी तंटामुक्त गाव अभियानासारखे प्रयत्न सुरू आहेत हे ऐकून बरं वाटलं. सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी हे गरजेचं आहे.
हो, नक्कीच.
तर खडीकोळवणची ही कहाणी ऐकताना असं वाटतं की हा फक्त एका गावाचा वृत्तांत नाहीये. यात इतिहास आहे, निसर्गरम्यता आहे, एक समृद्ध शेती संस्कृती आहे आणि बदलत्या समाजाचं चित्र पण आहे.
अगदी. पारंपरिक गोष्टी मागे पडत असल्या तरी काही परंपरा, काही सामाजिक उपक्रम अजूनही गावकरी जपतायत.
यातून ग्रामीण महाराष्ट्रातील बदलती जीवनशैली दिसते, स्थलांतराचे परिणाम दिसतात आणि परंपरा व आधुनिकता यांच्यातला संघर्षही दिसतो.
बरोबर. ही गोष्ट फक्त खडी कोळवणची नाही, तर आपल्याकडच्या अनेक गावांची आहे.
आणि हे सगळं ऐकल्यावर मनात एक विचार येतो की गावातील सामाजिक ऐक्य अजून घट्ट करून आणि त्या गरम पाण्याच्या झऱ्यांसारखी जी नैसर्गिक देणगी आहे तिचा पर्यटनासाठी योग्य विकास केला नियोजनबद्धरित्या, तर या गावाच्या भविष्याला एक नवी चांगली दिशा मिळू शकेल का, यावर विचार करायला हवा.